भोकरदन पोलीस चौकी परिसरात तुफान हाणामारी. दैनिक लोकमत कार्यालयासमोर भोकरदन नाका परिसरात दुचाकीचा वाहनाला धक्का लागल्यामुळे एका मुस्लिम महिलेला आणि तरुणाला बेदम मारहाण करण्यात आली असून सदर बाजार पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जालना शहरातील भोकरदन नाका परिसर पोलीस चौकीसमोर काल रात्री नॅशनल नगर येथील रहिवासी गादी हॉस्पिटल समोर असताना त्यांना जबर मारहाण करण्यात आली. जखमींना रुग्णालयात उपचार करिता पाठवले असता शिवसेनेचे नेते अब्दुल सगीर पैलवान यांनी सामान्य रुग्णालय येथे भेट घेऊन जखमीची विचारपूस केली. उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती, भोकरदन चौकीचे पोलीस उपनिरीक्षक संजय गवई यांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेऊन एका आरोपींना ताब्यात घेतले असून काही आरोपी फरार झाले असून पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल हरणे हे करीत आहे. Bureau reporter, Mahamaya news, Jalna.
अं, आज रात्री नऊ साडेनऊच्या दरम्यानची घटना आहे. अं, गाडीचा धक्का लागण्याच्यावरून काही युवकांमध्ये अं, भांडण झालं आणि त्याचं पर्यवसान मारामारीमध्ये झालेलं आहे. एक जखमी यांना प्रथमतः घाटी रुग्णालयात नेण्यात आलेलं होतं. इथं प्राथमिक उपचार करून त्यांना नवजीवन हॉस्पिटलला शिफ्ट केलेलं आहे. त्यांच्यावर उपचार चालू आहे आणि अन्य एका गटातल्या काही युवकांना पण मार लागल्याची माहिती आहे. तर दोन्ही प्रकरणांमध्ये आम्ही अ, दोन्ही ठिकाणी आम्ही फोर्स पाठवलेला आहे. घटनास्थळावर पण फोर्स आहे. आर सी पी पण आमची डिप्लॉय केलेली आहे आणि इथं नवजीवन हॉस्पिटलला आम्ही स्वतः भेट दिलेली आहे. इथं त्यांची तक्रार घेऊन कायदेशीर कारवाई करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे.
प्रकृती कशी आहे सर सध्या?
त्यांची प्रकृती अ, डॉक्टरांच्या म्हणण्याप्रमाणे स्थिर आहे अशी माहिती मिळालेली आहे. उपचार सुरू आहे.
किती जखमी आहे सर याच्यामध्ये?
अ, सध्या तरी इथे एक जखमी आहे आणि त्यांच्याबरोबर महिला होत्या, त्यांना पण अ, मार लागलेला आहे अशी माहिती आहे. त्यांच्याबरोबर त्यांचे एक भाऊ होते, त्यांनाही मार लागलेला आहे अशी माहिती आहे. आणि समोरच्या गटामध्ये अ, एक जणाला जास्त मार आहे आणि एक व्यक्ती आहे त्यांना किरकोळ मार आहे अशी माहिती मिळते. अ, अगदी प्राथमिक स्वरूपाची माहिती आहे. अजून अ, सविस्तर माहिती घेऊन आम्ही दोन्ही ठिकाणी जात आहोत. या ठिकाणी तर पोहोचलो, गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया पण सुरू आहे आणि दुसऱ्या ठिकाणी पण आम्ही टीम पाठवलेली आहे.